अय, तुम्हाला या झाडाचं नाव माहितीये का हो?
हा, माहिती आहे ना.
काय?
लव म्हणते हो त्याले.
लवणी म्हणत त्याला.
मग?
लवाळ म्हणतात.
अवा, दोन्ही नाव एकच आहे, कोणी लव म्हणतं, कोणी लवाळ म्हणतं.
दोन्ही नाव एकच आहे ना?
हा.
तर मग तुम्हाला माहितीये का या झाडाचा वापर कशासाठी होत होतं?
नाही बा, मला नाही माहित.
अव, मला माहिती आहे याचा वापर कशासाठी होत होतं.
कायसाठी होतो, सांग बरं.
अव, ज्या बायाला दिवस गेलेले राहतात ना, तर त्या बायाला पोरगी होणार आहे का पोरग ते या झाडावरून समजतं.
हा. हा. खरंच?
खरंच. आता आपल्या ताईला दिवस गेलेले आहे ना, तर आपण आता त्याच करून बघू.
म्हणजे? हा.
हा.
कसं होतं सांग बरं.
बरं, मी सांगते. हे तोडा बरं इथून.
तुटत नाही इथं.
इकडून पण तोडा.
हा.
आता बघू आपण हा आपल्या ताईला काय होतं.
कसं बघायचं, काय बघायचं, काही सांगते की नाही?
अव, हे असं पकडायचं.
हा.
हे काढलेलं आहे ना मी.
हा.
हे बघा, आता तुम्ही फक्त ओढायचं आणि मी पण इकडून ओढीन.
हा.
मग आता जर याचा चौकोनी झाला तर मग पोरग, आणि जर ते चौकोनी नाही झालं तर मग पोरगी.
हा. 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 हे वडू का?
हा, ओढा. हे बघा, हे असं झालं ना,
हो या. हा. हा.
तर हे पोरग.
हा.
आणि हे असं झालं ना, हे तुटलं.
कसं असं दोन कांड.
हा, हे तुटलं ना तर पोरगी.
बरं मग आता माहिती का, मी बी लोकांना हेच सांगतो की ह्या झाडाचा वापर करायचा, कारण आपण चेक करायचं कामच नाही, कारण मग याच्यावर समजतं.
का बरं? काय व?
बरोबर ना?